नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
मंचरच्या या शहरामध्ये कुठलीही जागा तशी उपलब्ध नाही. जवळजवळ आता ही जी काही पाच एकर जागा सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे तिची किंमत जवळजवळ दोन कोटी आणि बहात्तर लाख रुपये आहे. आणि ही दोन कोटी बहात्तर लाख रुपयाची जी किंमत आहे ही तसं पाहायला गेलं तर नगरपंचायतीला भरावा लागणार होती, परंतु मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या संयुक्त प्रयत्नातून याच्यावर एकही रुपया न भरता ही तसं पाहायला गेलं तर फुकटमध्येच म्हणले पाहिजे आपल्याला ही जागा सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं सरकारचं, महायुतीच्या सरकारचं, मग त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तसेच महाराष्ट्र सरकारमध्ये सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचा सगळ्यांचं मंचरकरांच्या वतीने आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. महायुतीतील सर्व घटक पक्ष, मग शिं शिवसेना शिंदे गट असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळ्यांनी एकत्र येऊन हा इथं जल्लोष साजरा करण्यासाठी आज मंचरच्या शिवाजी चौकामध्ये हा आनंद व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं उपलब्ध झालेलो आहोत. पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचं मंचरकरांच्या वतीने खूप खूप आभार. मंचर नगरपंचायत झाल्यापासून या मंचर शहराच्या उन्नतीसाठी आतापर्यंत महायुतीच्या सरकारने सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचा निधी या मंचरका मंचरकरांसाठी दिलेला आहे. आणि मग त्याच्यातून मंचरचे विविध रस्ते असतील, मंचरच्या ड्रेनेजची व्यवस्था असेल किंवा लाईटची व्यवस्था असेल, या सर्व गोष्टी ज्या मूलभूत गोष्टी ज्या असतात सर्वसामान्य नागरिकांच्या दृष्टिकोनातून ते देण्याचं काम महायुतीच्या सरकारमधून झालेलं आहे. त्याबद्दल मंचरकरांच्या वतीने या सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या मंचर नगर पंचायतीसाठी घनकचरा व्यवस्थापन समितीसाठी आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि आपल्या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या दोघांच्या प्रयत्नाने आपल्या मंचर नगरपंचायत घन घनकचरा व्यवस्थापन समितीसाठी पाच एकर जागा गायरणातील अण्णासाहेब आवटे कॉलेज येथे साहेबांनी आणि दादांनी मिळून आणली. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं, त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि आपल्या विभागाचे आंबेगाव तालुक्याचे भाग्यवतीचे आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब असेल आणि खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, त्या सर्व नेते मंडळींचं मी मंचर ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला जागा मिळवून दिल्याबद्दल सर्व मंचर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा हार्दिक आभार. या ठिकाणी आपल्या सर्वांनी टाळ्या वाजवून या सर्व नेत्यांचं स्वागत करायचंय.